काय सांगावं,
राघो रामराव रेडे.
प्रत्येक जागी.
मी शेताकडे जाता वेळेस, इकडून वापस जाता वेळेस या ढवामध्ये पडलो या ठिकाणी. गाव कापसी होय.
नाले हाताभोवती.
कापसी गाव, लोहा तालुका, नांदेड जिल्हा. या ठिकाणी दोन वेळेस पडला बघा पाण्यातून. शेताकडे जाणं येणं ऐंशी वर्ष आहे मला म्हणजे होय.
नाही प्रत्येक जागी.
कसं चलाव, कसं नाही या रस्त्याने, हेच विचार करायला आता कोणी जाता मिळणार झाला या गावामध्ये.
नाही आहे की. नाले हाताभोवती.
हा, भरपूर तर निधी आलेले आहे. निधी कुठं चालले, काय चालले, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक तर चार महिने गावात कोण नाही दाखवलं.
काय सांगावं, गावचे हाल
हा, गावामध्ये कोणाच प्रकारचा कुठंच रस्ता नाही बघा. नाली स्वच्छ नाही, कुठं पाणी नाही, कुठंच काय नाही, फक्त पाणी. हा.
गावामध्ये
नाले हाताभोवती.
आता रस्ते बघा, गाववाल्याचं ते सरपंच उपसरपंचाचं काम आहे की ग्रामसेवकाचं काम आहे? कोणी अडवलं केलं त्याचं कर्तव्य, त्याला नोटीस देणं, करणं, रस्ते करणं त्याचं काम आहे काय?
गावात निधी वगैरे येत नाही का?
ग- फुल निधी आहे. निधीला काय निधी म्हणाल तशी द्यायला तयार आहे.
निधी को- कुठं आपण होती?
कुठं होती का आता त्या ग्रामसेवकाला माहीत, सरपंचाला माहीत, यायला माहीत, आता जनतेला काय माहीत आहे?
किती दिवसापासून रोड नाही?
हे रोड आज कमीत कमी चार पाच वर्ष होऊन गेलं.
अगोदर रोड होता.
हा रोड चांगला होता. पुन्हा या ते कोणते तरी योजना आले पाण्याची, ते रोडा खंदून ठेवल्या गावानं साऱ्या, त्या माणसाला चलायना.
नाही आहे की.
नाल्या नाहीत कुठं, काहीच नाही. नाल्याची व्यवस्था
अगोदरचे अगोदर
अगोदर नाल्या होत्या.
आता जे सरपंचाला याच्या कालावधीत रोड झाला नाही असं
नाही नाही नाही, हे पाच वर्ष म्हणजे दहा वर्षाच्या काळामध्ये हे रस्ते असले होऊन गेले बघा. कोणता सरपंच नाही, ग्रामसेवक नाही, कोणी करायला नाही.
येते काय?
तिथं ग्रामसेवक दोन दोन रुपये कुठं आहे त्याचा पत्ताच नाही.
नाले हाताभोवती.
आलाच नाही आता.
हा, तोंडच दाखवणार ग्रामसेवक आले की आमच्या इथं मोठ ग्रामसेवक कुठं की कोण कुठं की काय.
तुमचं नाव काय?
माझं नाव राघोरामा रेड्डी, आर आर.
नाले हाताभोवती.
तुमचे.